रेशमे,
आ
अगं भूक लागली पोटाला, कवा देते भाकरी?
देते, थांबा दोन मिनिटं. यांना नुसतीच भूक लागती तर काय आहे, आणि रोजच भाकरी आणि रोजच भाकरी. आता काय करू, मला आता लई इच्छा झाली गाजरचा हलवा खायची. मस्त असं गावरान तूप खवा. हा हा, आता सीझन चालू आहे, नंतर गाजर संपून जाते. पण आता कसं करायचं, माझ्याकडे ते एक रुपया नाही. त्या दिवशी साडी आणली, आत्याला म्हणलं ना पैसे द्या, तर एक फुटी कवडी भेटणार नाही मला. काय करू? हम्म. आत्या इकडे या, या लवकर या, इकडे या, बसा.
हा काय ग?
हे बघा ना, हे बघा, हे बघा,
गाजराचा हलवा.
बघा ना, बघा अजून पुढं बघा, पुढं.
रेशमे, सकाळ सकाळ हे गाजराचा हलवा दाखवला, अगं तोंडाला पाणी सुटलं.
त्यासाठीच दाखवलंय.
हा
काय नाही <laughs> बघा
अगं खरंच ना रेशमे, काय कलर दिसतोय.
कसा मग भारी आहे की नाही?
हा ना,
तुम्हाला आवडतो ना तसं पण.
हा ना.
मागच्या वर्षी कसा बनवला होता बाई, असा मक्खन, हा सगळ्या दुनियापेक्षा भारी. तुम्ही तर बोट चाटून चाटून खाल्ले होते मा हाताचा. होय,
आणि तू लपून ठेवला होता डब्यात.
नव्हता ठेवला लपून गावाचा. <laughs> मग खायचं काय तुम्हाला?
हलवा तर लय खाऊ वाटलाय, पण घरात नाही, रानामध्ये चुलीवरला.
हम्म मग चुल,
हा निसर्ग वातावरणात.
अहो निसर्गरम्य वातावरण म्हणतेच.
हा ते काय काय आहे ना, हिरवळ तर आहे ना.
हा अरे बापरे, चुलीवरच आता माझ्या जिभेला एवढी चटके म्हणल्यावरती थोडे चटके तर खावाच लागते. अ, करू की मग, एवढं काय त्याला ताण पडतोय तवा, चुलीवर बनवू. हा
पण मग कवाचा विचार करीत होती का, काय गप पडली?
नाही नाही, चुलीवर म्हणल्यावरती मी प्लॅन करत होते हो. म्हणलं माझ्या सासूबाईला म्हणजे माझ्या आत्याबाईला चुलीवरच खायचंय, आणि मग सूनबाई कशाला मागं आटन. अहो तुम्हाला खायचंय म्हणल्यावरती मी आहे ना, तुम्हाला जे पण खाऊ वाटतं ना ते मी तुम्हाला बनवून देईन, आणि ते पण चुलीवर खायचंय ना, असं मस्त आणि असा हलवा बनवते, तुम्ही म्हणता ना कुठंच नाही खाल्ला.
हो
नाही तुम्ही कढाई चाटली आखी तर त्याच्याहून पुढं नाम बदला ना नाव.
बर, रेशमीच फेसमी.
हम्म नाव आहे बदललं होय लगेच.
हा मग मला आठवण नाही राहायची त्यासाठी.
ती बारी नाही यायची, तुम्हाला एकदम भारी हलवा करून घालते मी, तुम्ही टेन्शन नका घेऊ. ते ब- एकदम रसरशीत असा. आ हा हा हा, काय टेन्शन नका घेऊ, मी आई चुलीवरच बनवू आपण. तर आता एक काम करू मग.
हा.
हा, अं, कसं आहे, तुम्ही एकट्या पैसे नका घालू, कशाला तुम्हाला एकट्याले पैसे घालायचे. तर मी काय करते, मी पिशवीभर गाजर आणते, मस्त गावरान गाजर आणते पिशवीभर. तुम्ही काय करा, बाकीचं आपल्याला खवा आणा, गावरान तूप नाहीये, तूप आणा आणि दूध दूध आणा, तेवढं तुम्ही आणा सगळं सामान, बाकीचं केसर आणा थोडस. हम्म
अगं ग ग ग ग ग ग ग. मला सोपं सोपं सांगितलं.
काय होतंय त्याला, सोपंच म्हणून म्हणलं.
हा हा, नुसतं गाजरा आणि ती.
मी काय करते, मी गाजर आणते. अहो आता महाग झालेत ना, म्हणून मी महाग वस्तू माझ्याकडून घेतल्या, तेवढं मी आणते, तुम्ही तुमच्या कामाला लागा, मी माझ्या कामाला. चलो पार्टी तर बनती है. चला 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 टपक्याने, तुम्ही तुमच्या कामाला या, मी मा घेऊन आले. हा जा, चला चला.
चल बाई, आता हलवा खायचाय. रेशमी लय भारी बनवती, ते बी चुलीवरचा वेगळाच बनविती, लय मस्त, पोटभर खाईन आज.
अ आत्या, धू लागायला या ना, या ना, बरोबर कामाला लावित असते. या ना आत्या.
अगं गाजर नुसते खळा खळा धुवायचे. हा
धुवायचे पण त्याच्यात घाण निघती ना, आणि तर कचकच लागन मग मातीची.
चोळके हात नाही तोय.
मग काय पायाने चुळू राहिले काय?
आता काय मशीन आणायची, काय म्हणतात ती कपडे धुवायची, काय म्हणतात वॉशिंग मशीन मध्ये, त्याच्यात धुवायचे का गाजर?
वॉशिंग मशीन, वॉशिंग मशीन तर मला घेताय नाही.
नवनी द्या लागल्यात त्याला.
हा त्या वॉशिंग मशीन म्हणलं घेताय नाही तुम्ही.
का हम्म वॉशिंग मशीन घ्यायचेत, ह्याचा मळ त्याच्यात आणि त्याचा मळ त्याच्यात, हे हाताचा व्यायाम होतो. दो कसा कसा निर्मळ आहेत तसे काय एवढे काय हे नाही तर त्याला, ते केस असल्यावर ते त्याच्यात माती असती.
बर चुकलं आमचंच,
ताट आणू का?
विचारायची गोष्ट आहे का? आणा की.
आधी नव्हतं कळत.
नाही आणा त्या आणा.
हा
आपल्याला गाजरचा हलवा खायचा म्हणल्यावर किती खुशी पाहिजे. खुश तर तसं सगळ्यात जास्त मीच आहे. लय भारी हलवा करत असते एकदम रापची.
धरा,
गाजर खायची हलवा चुलीवरचा. हळू करा, साडीवर नका पाडून घेऊ सगळं.
धुवायचा तारास होईन तुला. हात उचल जरा, काना काना.
हा
हा ते नेहमीच आहे आपलं.
तुम्हाला चार डोळे आहेत काय हो? माझ्याकडे बघतही नाही तरी तुम्हाला कस काय कळतं की मी काय करू राहिले?
हम्म अंदाज असतोय खोडीच्या माणसाचा.
काय कोणत्या माणसाचं?
काय नाही,
सगळं कळत, मनातल्या मनात बोलत असतात, पण यांना काय माहितीये मी त्यांच्यावर डाव केलाय. हे बघितलं का कलर कसला आलाय?
मग हे गावरान गाजर आहेत आणि ते दुसरे गाजर नाही तो आले एवढाले शेपट त्याला, असे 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 ते पांच ढूस
हा पाच डुस खरं म्हणल्या. म्हणून मी म्हणत होते गावरानच गाजर. त्याच्यामुळं महाग गोष्टी मी माझ्याकडे ठेवल्या. अहो अडीचशे रुपयाच्या गाजर दिल्यात, अडीचशे रुपयाच्या, अडीचशे रुपये.
केवढ्याच्या कोण होत देणार का? देणारी नव्हती.
अहो वाढले आता भाव. गावरान म्हटल्यावरती एक तर भेटत नाही, गावरान लई क्वचित भेटत. आणि आता तसं आता हळूहळू संपू राहिलंय सीझन, म्हणून हे झालंय कुटाणा.
मग ह्यासाठी मला बाजारचं तुझं पटत नाही.
काही का नाही असं ना, पण आपल्याला चांगलं खायला भेटत नाही?
हा
भेटलं ना मग आपल्याला.
अगं चाळीस रुपये किलो, तीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो आणि ते मी आधी कवा मागच्या काळात दोन होत.
आधी होत, आधी दोन हप्ते आधी, दोन हप्ते आधी होत, आता वाढलेत भाव. तेच म्हणलं. हो पण तुम्हाला हे कळत नाही, आपण दुसऱ्या गाजर आणतो त्या गोड लागत नाही, मरणाच्या साखर टाकू टाकून त्याला गोड बनवायचं, गोड भुसूक. आता हे नॅचरल गोड आहे ना.
आणि पण एकसारखे आणायचे ना, ढेमसे ढामसे हाताला कळत नाही का? सरळ बघून घ्यावा. हा ते नाही कळत.
यांना काय माहिती आता, जे हाताला लागले तेच उचलले रपार.
काय म्हणली
आ काय नाही, अंदर की बात. यांना कोणत्या जन्मात कळायचं नाही काय विषय केलाय मी.
रेशमे?
हम्म.
हात हुळहुळ्या झाला माझा. हा
जीभ हुळहुळ करा ना आता खायला गाजरचा हलवा.
हा ना.
हळूहळू लागून घेता, असं नका एवढं तोडू.
अग हे गाजर होते का पहिले?
हा
तर असे शेंडे राहायचे खालून गोल गरगरीत, आणि ते चुलीत जर भाजलं ना असं लाल जरीत गाजर चुलीत भाजायचो आम्ही.
म्हणजे गाजर चुलीत भाजायचं आणि त्यांनी काय होतंय?
हा आणि खायचो असं, ती मांजर इकडं राहायची आणि असं फोडून खायचो आम्ही, पूर्ण सारखं लागत होत.
हा पूर्णासारखं डायरेक्ट.
आणि धुवायचे गाजर पातेल्यात टाकायचे, थोडं मीठ टाकायचं, कशाचं तवा विलायची कशाची त्याचे ते हे राहायचं, कशाचं तूप, तूप सणावाराला
तूप होता का? हा ना, ते पण दारडा असन.
तर डालडा टाकायचं.
हा तेच तूप म्हणून टाकायचं.
हो आणि तवा कसं मग ते हे होतं ना खायला असली होत.
काय? हा ते पण ओरिजिनल सगळं.
हा आणि आता आहे का तसं? हा आता बघ ह्याला काजू बदाम ह्याला काय म्हणतात, खवा टाकत.
काय नाही राहिलं. अं, खवा.
हा तवा म्हणायचं छान, म्हणजे बारा बकळ टाकायचे त्याच्यात, काजू बदाम इलायची तूप दूध, परत ते खवा.
खवा मला लय आवडतो आत्या, आवडत ते यांनाच, यांच्या जिबीला चटक,
काय म्हणली?
माझ्या जिबीला चटक आहे म्हणलं लई.
हा
आ लहान होते ना मी, बारकी म्हणजे असं चौथीला, आमच्या इथं ना अं, लई साऱ्या गाव होत्या आमच्या इथं नाही, म्हणजे आमच्या शेजारच्यांच्या इथं, तिथं ना सकाळचंच उठायचे आणि मोठी कढाई लावायचे, मोठी भट्टी, आणि त्याच्यामध्ये खवा असं हे करायचे, दूध टाकून असा खवा बनवायचे, त्याचा वास चार गावात येत असून असा खवा.
हा. हा. हा.
ह्या खव्यांचा येतोय का वास?
अरे बाई,
घेत मग एवढं भारी ना, एवढूस खाल्लं तर लई भारी. म्हणजे मी ती चव अजून विसरले नाही लहानपणाची.
ऐक ना, ते गोऱ्याच्या काळातली होती काय तू?
हम्म कमून
खव्याची वास जात होती चार गावात. हा, कधीचा जन्म आहे तुझा मला सांगती
कधीच तसं नाही, लहानपणी गावाकडं मी खवा खाल्ला असा समोरासमोर बनलेला.
मग?
त्याच्यानंतर इकडं शहरात आलो, मग शहरात कसलं काय तुम्हाला माहितीये है की नाही, आमच्या पुण्यात काय नाही भेटत.
हा, एवढे आई बाप भेटत नाही, सगळं भेटत आहे.
बघा ना कसलं सुंदर आलंय, बघा ना कलर, कोणत्या कलर टाकायची गरज नाही, एवढं सुंदर आलंय है ना.
अगं ते लाकूड सरकवून एका साईडकून.
तुम्ही सरकावला तिकडून जाऊन तर काय होईन का, का कमी होता आणि एक किलो उलट आत्या तुम्ही हालचाल करा म्हणजे तुम्हाला जास्त खायला भेटन, मोठ्या वाटी भरून खाता तुम्ही, मग तुम्हाला आवडत ना जा.
बरं झालं, घासभर दाखवायचं आणि कोसभर न्यायचं.
असं बनवते की तुम्ही तुमची चव आहे ना तोंडाची, ती तुमची तोंडाची चव ना किती दिवस नाही गेली पाहिजे माहितीये का, आठ दिवस, आठ दिवस तुमच्या तोंडाला ती चव राहील असा बनवते. आता बघा तुम्हाला आवडतं म्हणून चाललंय हे सगळं, काय माझ्यासाठी चाललंच नाही बघा.
हा.
तुम्हाला आवडतं चुलीवरचा हलवा, म्हणलं चला बाई चुलीवरचा हलवा करू मस्त.
हम्म. वाऱ्याने पेटत आहे बघ, फुकायची गरज नाही का? फुकी ती.
हे जे शेवटला राहत ना मग ते खोबरं असू हे जर काय असू, मग लय डोकं खराब होतं गाड्या.
हा,
हे शेवटचं राहत खिसायला नाही.
मग हान मला फेकून.
खाऊन घेऊ का थोडं?
हा,
खाते.
अगं तसं उष्ट बिष्ट तसं कशाला टाकी ते अर्ध?
साईडला ठेवलं, साईडला ठेवलं, वरच्यावर खाल्लं, ते काय ओली गोष्ट आहे.
असं करता करता खात नसते.
बस झालं का एवढं?
बस झालं.
मस्तपैकी इलायची. कसं आहे मला सगळं येतं, पण जवळ तुमचा आदेश भेटत नाही ना तवर मी हात उचलत नाही.
हम्म. गाल गुचके घेऊस तर
आता ना खवा टाकते,
घे हलवून आधी.
कळत
हम्म. कळत तवाच पळत.
कळत म्हणून बळत आत्या बाय.
नाही नाही, कळत तवा पळत तरा तरा.
मस्त पैकी जास्त व्यवस्थित हलवून घेतलं ना तरच त्याच मिश्रण व्यवस्थित होतं, नाही तर लगेच त्यात दूध टाका टापक्यानी काय फायदा नाही.
हम्म. काय बाई सुगरण माझी साताची, आणि तिला लई ते डायलॉग आवडत हिरव्या दाताची.
मी हिरव्या दाताची नाही.
<laughs> सुगरण माझी बाई आणि तिला सांगायची लई घाई.
आणि त्याला नुसतं जीभ चाटायची घाई.
हम्म, सांगितलं तरच कळत, नाही तर हाताला धरून पळत तारा तारा.
हा वय जाऊ काय सोडून?
हाय नको कर पटकिनी, हे टाक साखर आता.
हा बा
पळ्याला ताल्या तारा आणि सुटला गार वारा.
बारा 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 जाऊ का घरी?
हा तारा रा रा तारा रा रा करा.
जाऊ?
बस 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 बस.
आपल्या चवीनुसार टाकू. तीन वाट्या बस झाल्या, मी तेच म्हणलं.
हो थोडं टाक. हा बस,
असा सुंदर होत असतोय ना, नाही बोट चाटून खाल्ले तुम्ही. मला तर वाटतंय प्लेट फोडणार आहेत आज.
बरं झालं. रेशमी ते काजू बदाम ठेवले नाही काय?
आ. काय काय चापिता?
अगं पुढे ठेवली होती काजू बदामची
काजू बदाम टाकले ना ह्याच्यात आता एवढे.
सगळे.
मग
तुला म्हणलं होतं मला वरून टाकून आवडत ते खायला.
मला कधी मानल्या होत्या? अवघड आहे.
थांब मला घेऊन येते मी काजू बदाम, दोन मिनिटात आले.
बर काय नाही, पण लवकर या टापक्यानी.
हा येते होत ना तोवर ती
हा अवघड आहे, काजू बदाम शिवाय यांना जेवण जात नाही फार.
खाशीन बिशीन सगळं.
नाही खात मी, कशाला खाऊ? या टापक्यानी जाऊन.
तिची बघ तिथं बसली. हा माझे गाजर शोधित आली आणि सरे गाजर चोरून आणले तर इथं बसली. दुपारपासून धुंडीत होते तुला. सरे गाजर आणले तर तो आम्ही तुला शोधित होते ना.
आ, तू- तुमचे गाजर
हा गाजर काढून आणलेस खुशाल. हा तुलाच बघत होते मी. हा बसली सीध गाजर आणून सगळे.
नाही नाही अम, मी कुठं
नाही काय ते काय खातीस ना हलवा करून त्याचा. गाजर ते झाले काढून आणलेस, मी कवाची बघत होते तुला. हा कुठं ये कुठं ये आताशी सापडलीस.
अहो तुमचे गाज
हे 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 काय गाजर येत? हे कोणाचे गाजर येत?
अहो अहो मी त्याचे अहो पैसे देईन मी, माझी सासू यायची तिला कळन.
अगं हे कोणाचे गाजर आहेत सांग ना. आव नाही तिथले गाजर काढून आणलेस. नाही नाही पैसे देईन पण आणलेस कसे? लगे हलवा खात बसलीस गाजराचा.
ऐका ना, माझ्या सासूच्या वरचा हलवा ठेवलाय तेवढा खाऊन घ्या, हे राहिलेले गाजर घेऊन जा.
हा
पण पाया पडते माझ्या सासूला सांगू नका.
हा नाही पण सांगू नका कसं तू गाजर आणलेस काढून.
अयो, अहो आज काय झालं माहितीये का, मी बाजारात गेले, बाजारात गाजरच नव्हते.
हा
माझ्या हाताला ना गाजर खायची हलवा खायची लई इच्छा झाली होती, लई इच्छा.
मग असे लोकांची मुकाट आणायची मुकाट्या चोरून.
अहो इच्छा झाली होती. प-
काय इच्छा जा मला विचारायचं ना गाजर घेऊ का म्हणून.
अहो को-
मी केव्हाची शोधित आहे, कोणी नेलेत कोणी नेलेत.
लय देवा, हे कोणाला आणलंय?
हा हा ह्या आता या राजस्थानी आणल्या था, बिहारच्या बिहारच्या लय डेंजर आता.
भांडायला आणलं काय माझ्यासोबत?
हा लय डेंजर आता, लय डेंजर आता या.
आत्या आत्या
पकडा पकडायला धरून हाणायचं.
हा हा या लय डेंजर आणल्यात मी.
ओ आय, काय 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 भांडण करू नका, भांडण करू नका.
मग ते बघ घुंगटवाले आता बिहारच्या.
मी काय म्हणते, भांडण करू नका.
भांडणं नाही पण तू आणलेस कसे?
पकडा. अहो नका ना भांडण करू. मी काय म्हणते, अहो ऐका, माझ्या सासूला कळलं ना मला चपलानी हानी नो.
हा तो पण तू आज भांडणं करू नका तू मुकाट्याचे.
तिला सांगितलंय मी अडीचशे रुपयाचे गाजर आणलेत म्हणून. लय खोटं बोलले गाड्या, मी तुमच्या पाया पडते. आ, मी काय म्हणते ऐका ना, एक काम करा, माझ्या सासूच्या हिस्सा ना हलवा ठेवलाय, तेवढा तुम्ही हलवा खाऊन हा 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 धरा धरा धरा.
हा हा अग बाई लय वास भारी येतोय ग. दाखव दाखव, दे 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 मला खाऊ दे खाऊ दे दे. अगं लय वास भारी येतोय, लय भारी झालाय ग.
हा ना हा ना हा, यांना यांना द्यायचं का नाही?
हा
मुझे नहीं पसंद हो गाजर का हलवा, तुम खाओ.
बहुत अच्छा आहे
अ, थोडा ठेवला असता.
माझे गाजर.
हा
आणि मलाच माहिती थोडा ठेवला असता. हा
खरं नाही, आत्या मला मारून टाकीत असती आज.
आता काजू बदाम टाकून खाते हलवा गरम गरम.
काय नाही आत्याने काय विकत नाही आणले गाजर, माझ्या शेतातले गाजर.
चांगलं लागत आहे का?
हम्म अगं लय भारी आहे.
हा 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 का का
हम्म रोज गाजर देत जाईन करी जाय.
हा करीते करीते नाही.
हा चोरून नको नेत जाऊ, गाजर देत जाईन मी तुला.
हा. खा खा दणकून हा ना, आपलंच आहे. गावरान तूप टाकलंय वरून.
हा म्हणून लय वास येतोय भारी.
सासू माझं तूप काढी.
हम्म
रेशमे काजू बदाम.
हा आणले वय, दाखवा.
हा हे कोण आणले काजू बदाम?
हा का दाखवा, मी खाते तवर एखादी. अ, काजू बदाम आणले तर हे बघा, काजू बदाम आणलेत, काजू बदाम.
वरून टाकून खायला मला आवडतच नाही.
कशावर टाकून खाता काजू बदाम? कशावर टाकीता? माया माड्यावर टाका.
काय झालं? कोण आहे? हलवा कढाई मोकळी.
जरा तुमचा हलवा ते तुमचं झालं बाई, लय भारी हलवा झालता. आता परत येऊ नकोस हा गाजर न्यायला. चल हा परत यायचं नाही गाजर चोरायला. लय भारी हलवा एकच नंबर.
मग खाल्लं तर खाल्लं, चोरीचं कशाला सांगायचं.
रेशमे तू तर म्हणले अडीचशे रुपयाचे किलोनी गाजर आणले.
आ, आ,
आ
ते माझ्याकडे पैसे नव्हते म्हणून म्हणून मी काय केलं सकाळी सकाळी आहा पिशवी भर गाजर, आ, फुगट मध्ये चोरीचा मामला मामा हितामला.
थोबड तोंडाचे, लाज नाही वाटत तुला खोट बोलायला सासू संग? हा ते हलवा हा आणि मी पळत गेले, गरम गरम टाकून खाईन त्याच्यावर.
नसत्या गेल्या तर वाटणीला आला असत, तुमचं काढून ठेवलं होतं.
हा?
त्या बायाची नजर त्याच्यावर पडली आणि तिने जसं रपक्याने उचललं, तिला वास आला त्या रपा रप रप
अगं तुला काय कळालं नाही का? सासूला घालायचं म्हडेवर दोन घास.
ठेवले होते त्यासाठी दोन नाही अर्धा बाऊल भरून ठेवला होता. तुमच्यामुळे झालं हे सगळं.
अयो हलवा, मला हलवा हलवा मला.
आत- तुम्हाला हालू काय हालू?
आता तुझ्या डोक्यात कडाई घाली ना उदसा. अयो किती भारी झालता हलवा.
मी लय खाल्ला त्या अर्धा वाटी.
हं? बाई, तुला ह्यानेच बदलीन,
खा तेवढा राहिला थोडा.
तुझ्या डोक्यात कडाई घालीन.
हे चाटा हे हे हे.
हल्ला ना.